एखाद्या अठ्ठावीस वर्ष या जगासाठी, या देशासाठी राज्य करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा मृत्यू कसा झाला हे तुम्हाला आम्हाला समजलं पाहिजे, तर तुमच्या आमच्या लक्षात येईल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर काय होत्या आणि काय इतिहास होता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. सतराशे पंच्याण्णव साल होतं, आषाढी एकादशी संपली, कीर्तनाचा सप्ताह सुरू झाला आणि शेवटचं कीर्तन रंगात आलं. हरिदासांचं कीर्तन होतं. हरिदास म्हणजे फार हुशार, अभ्यासू आणि शास्त्री होते. शास्त्रीनं कीर्तन सुरू केलं. कीर्तनामध्ये शास्त्री रामाचा बोध सांगत होते, रामाचं चरित्र सांगत होते आणि त्यामध्ये बोलता बोलता शास्त्री रामाच्या वनवासाला सुरुवात केली. रामाचा वनवास सुरू झाला. राम वनवासाला निघाला. रामानं बापाची, सीतेनं सासूची भेट घेतली. सीता सासूला बोलत होती, बघा ना, मला उद्या राणी पद मिळणार होतं, पण आता मला उद्या वनवासाला निघायची वेळ आली. एका खांबापाशी सीता गेली. सीता त्या खांबाला धरून बोलत होती, नाथ, या खांबाला टेकूनच मी तुमची वाट बघत होते नाथ, आज मला वलके परिधान करावी लागली. नाथ, मला वनवासाला निघावं लागलं. नाथ, ही जनता किती प्रेम करत होती, यांच्यापासून मला मुकावं लागलं. प्रभू रामानं सीतेला सांगितलं, सीते तुला याचा आता त्याग करायचा आहे. अगं सीते, तुला आता चौदा वर्षाचा वनवास भोगायचा आहे. तू वलके नेसलेली आहे सीते, हा मोह करू नको. आणि जणू या जणू अहिल्यादेवीसाठी सांगितलं जात होतं. आईचे डोळे पाणावले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचे वय पंच्याहत्तर वर्ष होतं मायबाप. पंच्याहत्तर वर्षाची आई डसा डसा रडून त्या हरदासाला जणू सांगत होती, हरदास दिवसा शेवटचे राहिले, काल थोडा राहिला, तापाने अंग फणफणत हरदास फार त्रास होतो, आता आमचाही शेवटचा राम राम घ्यावा लागेल. आणि त्या दिवशीपासून माझ्या आईनं, माझ्या माऊलीनं अंथरून धरलं, ती पुन्हा उठलीच नाही. कधी घोंगडी, कधी चादर अंगावर घेत असे, कोणी कोणी गर्द्या करत असे. एक मुलं मुस्लिम गृहस्थ आला, त्याने आईला भेटण्याची विनंती केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना तो भेटला. तो आईला बोलत होता, अहिल्या माई, आपके लिए हमने मस्जिद दरगाह में दुआ चालू की है, हम रोज आपके लिए वह दुआ पढ़ते हैं, आपकी तबीयत ठीक हो जाए, आपकी तबीयत ठीक हो जाए अहिल्या माई, आपकी ये होलकर रियासती की हमें जरूरत है. त्यावेळेस त्या माईनं सांगितलं, आता आमच्यासाठी काही करू नका, आता आमचा शेवट गोड व्हावा याच्यासाठी अल्लाला मन्नत मागा.
पुन्हा कुणीतरी एक वेदांताचार्य आले, त्यांनी सांगितलं, माई आम्ही तुमच्यासाठी मृत्युंजयाच्या मंत्राचा जप सुरू केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं, आता मृत्युंजय मंत्राचा घोष नको, आता मला आस लागली ती शेवटची क्षणाची. आणि असेच भिल्ल पाळेगुंड आले, भिल्ल पाळेगुंड बघितले आणि त्या हरदासाला वाटलं, आता आता भारमल दादाला वाटलं आता अहिल्यादेवींच्या राज्यावरती भिल्ल पाळेगुंड चालून येतील. आणि त्या लढाईसाठी सज्ज झाले. भिल्लांनी आपले हाता रुमालानं बांधले आणि ते होळकरी रियासतीच्या समोर उभे राहिले आणि जणू ते वंदन विनंती करत होते, अरे रे हरदासा, आम्हाला आम्हाला त्या गंगा जळ निर्मळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पायावरती माथा टेकू दे. अरे आम्ही अनेक पाप केली, अनेक अत्याचार केले, अनेक लुटमार केली, आता आम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पदस्पर्श घेऊन आमच्या पापाची पायधुनी करू दे, अशी विनंती ते त्या भारमल दादाला करत होते. ते आले, त्यांनी अहिल्यादेवींची अवस्था बघितली. त्याच्यातल्या एका भिल्लाने आपल्या कमरेचा जाम्या काढला, स्वतःच्या छाताडात खुपसून घेतला आणि देवाला सांगत होता, ए पांडुरंगा, ए महादेवा, माझं उरलेलं आयुष्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना दे रे, मला घेऊन जा, असे देवाला विनंती करत होता. अरे गोट्यातल्या गाईनं खाणं सोडलं होतं, गोट्यातल्या गाईनं अन्नाचा त्याग केला होता, देवळातला घंटा वाजत नव्हता, वाड्यात सोन्याचा पाळणा तसाच पडलेला होता, मोत्यासारखी हार जणू सुकल्यासारखी वाटत होती. गाईला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांकडे आणल्या जायचं, आईच्या हातात जेवढा चारा असेल तेवढा चारा ती गाय खात होती, अधून मधून आंबाचा फोडत होती. आता आता माई दिसणार नाही, आता कसं जीवन जगावं, जणू असं ती बोलत होती. अचानक रामनामाचा ओम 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 नमः शिवायचा गरगर चालू झाला आणि आणि ताड ताड दिशे एक आवाज झाला. काय आवाज आहे? तिकडे पहिला लोक वळाली, लक्षात आला मंदिरातला घंटा गळून पडला, मंदिरातला घंटा गळून पडला, सोन्याचा पाळणा चेपला, मोत्याचा हार नेस्तनाबूत झाला. गाईना करून किंकाळी फोडली, गाईना अंबरडा फोडला. माईच्या दरबारातून अनुचा आवाज आला, आई! जोराची किंकाळी दिली. आईनं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या शरीरातला प्राणवायू नावाच्या पक्षानं कधीच आकाशात झेप घेतली होती. गाईनं आंबरडा फोडला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची अंत्ययात्रा निघाली आणि त्या अंत्ययात्रेकडे बघून काय विवळत होती, काय कळवळत होती. गाईला कळालं आपल्या या जगात कोणीच उरलं नाही आणि गाईना गोट्याच्या गाईना गोट्याच्या गोट्याच्या त्या खुट्याला चांगून आपला जीव दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या अंत्ययात्रेत ती गाय मरण पावली. मायबाप इंद्रायणीला पूर आला, गोदावरीला पूर आला, ती नर्मदा दुथडी वाहत होती. जणू तिलाही वाटलं मला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं आता शेवटचं दर्शन होत आहे. महेश्वर हा देश शोक सागरात बुडाला. आणि अशाच या तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा देहांत झाला. मायबाप, एक राज्यकर्ती हरपली, होळकरांची न्यायपंडित हरपली. या भारताची एकोणतीस वर्ष राज्य करणाऱ्या माऊलीनं जगाचा निरोप घेतला. पण निरोप घेता घेता आम्हाला प्रेम साकारला. प्रेमाची व्याख्या काय सांगितली? माणसानं एवढं प्रेम करावं, एवढं प्रेम करावं, एवढं प्रेम करावं, आपल्या अंत्ययात्रेच्या वेळी मुक्या जनावरानं आपल्या सोबत जीव द्यावा, एवढं शिकवलं. आणि तिची करुण कहाणी संपली. या ठिकाणी तुम्ही शांततेत या ठिकाणी ऐकून.